हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? शुभ संध्याकाळ सगळ्यांना. बरे आहेत ना? बरेच असतील. इकडे बघा गरमी किती आहे, उन्हाळा लय कडक या. हम्म. तर चला, आज तुम्हाला म्हणलं ना कोणतरी येणार आहे आज आपल्याकडं, तर येणार आहे ना, तर तुम्हाला दाखवते कोण येणार आहे. हा, बघायचंय का तुम्हाला कोण येणार आहे? तर चला, मी आता वरतीच बसलेली आहे. आता एक दोन मिनिटातच एंट्री होणार आहे त्यांची. त्यांची एंट्री झाली की मी तुम्हाला दाखवते इथूनच. हा, चला बघू आपण. हा, बघा कोण येणार आहे. लय खुश आहे मी. हा, आणि तुम्ही पण खुश होसाल. हा, चला बघा. मोराचा आवाज ऐकला का? मोर बोलतोय कुठेतरी, कुठेतरी बोलतोय मोर. तर चला दाखवते, आता यायचा टायमिंग झालाय त्यांचा. हा बघा, तर चला बघा कोण येतोय बघू आपण. हा हा बघा कोण यायला लागलंय. हा, तिथंच थांबा. बघा कोण आलं, कोण आलं? रवीना आया आयुष हाय, आयुष हाय, झिंगाट हाय, झिंगाट आ जाओ, चलो हाय. हे बघा आली बघा पोरं. झिंगाट आला, झिंगाट झिंगाट आलेला आहे. आला, आले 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 पिल्ला आले. चला आता खाली जाऊ आपण मस्त पैकी. वर येते का? मी येऊ खाली ग? येते का बरं? ये, यायला लागली, वरतीच यायला लागली ती. चला मस्त बघा आपल्या इकडचं वातावरण बघा किती छान आहे. मोर बघा कसा बोलतोय, मोर कसा ओरडतोय बघा ना. हा जा, रोहन आलाय कामावरनं आणि संगच तिला पण घेऊन आलाय. आयुष आइए मेरी बेटी, आराम ते आ जाओ. हे रवीना बाळकाने सैली ये. आली बघा पोर. हे पिल्लू आले, पिल्ल आले, पिल्ल आले. ए रे पिल्ल, रे मेरे बेटा, ये मेरा बेटा आ गया. हो रुक जा, आराम से आ जाइए. आइए झिंगाट, मैं ले लो मेरी बेटी ना, या मेरी बेटी, हाय रे मेरी बेटी, आय रे मेरी बच्चड़ी.
आजा, आइए मेरी बेटी, आइए मेरी बछड़ी, आइए मेरी छोंडड़ी, आइए मेरी मंदड़ी, आइए मेरी नुतड़ी. आले बाय, आले बाय, आले बाय, आले आइए आइए आइए, आजा म्हणून चलो ले आजा, सर पुचकार देऊ. आइए मेरी बेटी. ओ बाई अन्वी, ओले बाई रे, कौन है तो अन्वी? बोलो बॉय, कितना आया है तो?
देखने की चूड़ी
हाँ, कितना आई है मेरी बेटी अन्वी? बुआ ओ बुआ. चला आता झिंगाट. म्हणले मारी, ये रे मेरी मंदडी, ये रे मेरी चुंदडी चुंदडी.
पुराना आ जाए इसकी बैग।
बाई राणी माझी पिल्ल आली, पिल्ल पिल्ल आली. हाय कर दे, हाय कर दे, हाय.
कौन है बैग में? देख
नो नो, पाणी पिऊ का?
बैग है चाय कौन है?
हाय मेरी बेटी, पाणी पिऊ का पाणी?
बैग तो मैं मार ले रे।
आलेत पोरं, आलेत बरं का आता. हा का का इकडे बसले. अन्वी हे आले, या छोना देव ना देव. ओली बाई, अरे बाई, हाय अन्वी, हाय अन्वी,
आराम तो भैया।
ले बाय रे. हा हा दिए रवीना है छोरी ने, ये रवीना दिए छोरी ने. ओचे बाई, हम्म हे का हे का पिल्ला, अले बाई अन्वी. चला आता भेटू आपण परत. हा हा पोर आल्यात. हे काय रवीना सुद्धा आली दिसते. चला आता बाय बाय करतो, बाय बाय. हाय. चला आता पोर रवीना आली ना राखी बांधायला, रक्षाबंधन आहे काय आल्यात सगळे चिल्ल पिल्ल सगळीच बघा जमा. हा हे का एक तर हे का हे उघडत नाही काय रे, काय रे आता सर साईडला कर, साईडला कर बाबा. हा चला हे का हा हे का सगळी आलेली आहेत आता. चला हा रक्षाबंधन, रक्षाबंधन आहे रक्षाबंधन. हा तर चला आता चहा बनवायला लागली मी पोरांसाठी, रवीनासाठी. घ्या काळजी सगळ्यांनी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा आणि जावाई काय आलेलं नाहीये, जावाई तिला न्यायला येणार आहे. हा न्यायला येणार आहे तेव्हा त्याला पण दाखवून जावायांना. हा पोरगी आली आता माहेराला, एक दोन दिवस राहणार आहे, कारण रक्षाबंधनच्या दिवशीच जाणार आहे ती. ते सांगाल नंतर तुम्हाला मी. चला घ्या काळजी आणि या सगळ्यांनी चहा प्यायला. ए बाय कर देव.
बाय.
चला बाय.